काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
रस्त्यांची अवस्था काय होती, अकोल्याला जायचं म्हणजे रस्त्याची वाईट अवस्था होती. हे सगळं बदलतंय आणि हे फक्त 2-2.5 वर्षात करू शकलो. 2 वर्ष कोरोनाचा काळ होता, 1 वर्ष सत्तेच्या बाहेर आणि दादांबरोबर जाऊन मला 1.5-1.75 वर्ष झाला. पण अकोल्याचं बस स्थानक बदललंय. अकोल्याच्या उपजिल्हा रुग्णालयाची सुरुवात केली त्यावेळेला बाकीचे सगळे जण म्हणायचे आमच्या विरोधात, अरे याला आदिवासी भाग दिसला नाही का? आपण राजूरला पण उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलंय, त्याचंही काम सुरू होणार आहे. म्हणजे कामात कुठंच कमी पडलो नाही. मग हे जातात मीडियावाले आणि त्यांना ज्यांना फक्त त्यांचं पॅकेज पोचलंय आणि मग जाऊन विचारतात, त्या टाकळीला गेले लागे विचारायला, ह्या आमदाराला काय निवडायचं म्हणे, ह्या आमदाराला का निवडायचं? लोक म्हणे आमदाराला या का नाही निवडायचं हे तुम्ही सांगा. कारण लोकांमध्ये असतो, सुखदुःखामध्ये असतं, काम करतो, याच्याबरोबर कुठं टोळी नाहीये, इथं याच्याबरोबर भेटायला काही अडचण नाही. सगळ्या कामांमध्ये जनता दरबार सोमवारी भरवतो, गुरुवारी अकोल्यात जनता दरबार भरवतो. मग आता तुम्हाला खिलारी बैल पाहिजे तर ते शिंगाला हात कशाला लावता? काम करून घ्या ना, अवताला झोपा, काम करून घ्या. तुम्ही शिंगाला हात लावायचं म्हणायचं त्याचं शिंग कसं आहे, तर शिंगाला हात लावला तर मग असं सगळं एवढं व्यवस्थित चाललंय. आणि बदनामी, काल परवाची भाषणं ऐकली असतील. अरे माझी गुजरातला EMI काय गुजरातला कंपनी आहे म्हणे, सिल्वासाला, गुजरात मध्ये सिल्वासा. तुम्हाला नाही सांग, अरे मला मोठ्या पवार साहेबांनी भेट दिली, तुम्ही पण जा. मलाच माहित नाही. उगाच आता रोहित पवारांनी खरं तर तसं बोलायला नव्हतं पाहिजे, उगाच तोंडात आले शब्द म्हणून बोलून गेले, असं नाही करायला. मागच्या वेळेला जेव्हा जयंत पाटील कोतुळला आले होते तर त्यांनी मला फोन केला, फोन मध्ये विचारलं म्हणे डॉक्टर तुम्ही किती आणले कामं एवढ्या 1-1.5 वर्षात? म्हटलं साहेब जवळजवळ मी 2300 कोटीचा निधी आणलाय आणि आधीचा माझा 200 कोटीचा निधी आहे. म्हणजे हे सगळे कामं सुरू आहे का? म्हटलं 90% कामं सुरू. खरंच? म्हटलं खरंच. म्हटलं साहेब एवढं खोलून का विचारता तुम्ही? तर ते म्हणे कसं एक चांगल्या माणसाबद्दल बोलताना विचार करून बोलावं लागेल, म्हणजे यांच्या नेत्यांना माझ्या कामाची दखल घ्यावी लागते. आणि हे काय सांगतील, याने म्हणे 200 कोटीची याची प्रॉपर्टी आहे. आता कुठे ते दाखवते म्हणे पुण्यात बंगले आहेत. आता आणा कपाळात माझ्या. म्हणजे याला बोलायला काही नाहीये, नको ते आरोप करायचे, नको ते आरोप करायचे. अरे काहीतरी खरं बोला ना. माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला इलेक्शन आहे, निवडणूक आहे, लोकशाहीनं तुम्हाला अधिकार दिलाय, तुम्ही खरं बोला. नाही तर तुम्ही सांगावं, नुसतं म्हणावं की याचा गोव्याचे काय पराक्रम आहेत सांगा यांनी म्हणावं. त्या मिनिटाला फक्त यांनी म्हणायचं की आमदार साहेब तुमच्याकडे गोव्यात ज्या काही माझ्या व्हिडिओ क्लिप्स आहेत त्या टाका, मी काय काय पराक्रम केले शेंडीच्या विरोधात टाका म्हणावं. त्या दिवशी तुमचा पिक्चर जनतेला दाखवून टाकू आणि त्या दिवशी गाव बंद होतील, तुम्हाला गावात कुणी येऊ देणार. अरे निवडणुका निवडणुका होतील, परंतु तुम्ही म्हणायचं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. 80-70 लाखावाला श्रीमंत, ज्याची प्रॉपर्टी 70 लाख आहे माझी, मी डिक्लेअर, आणि ज्याची 38 कोटीची प्रॉपर्टी तो गरीब, 17 कोटीची प्रॉपर्टी आहे तो गरीब. गरिबीची व्याख्याच बदलून टाकली हो.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.